तर मी आज तुम्हाला नवीन अशी रेसिपी की लहानापासून ते मोठापर्यंत आवडणारी रेसिपी बनवणार आहे आणि ती दही आणि बेसन आणि ब्रेडपासून बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया आणि साहित्यही पाहू. चला तर आज बनवणार आहोत आपण नवीन रेसिपी ब्रेड आणि बेसन आणि दह्यापासून नवीन रेसिपी बनवणार. आपण घेतलेले आहेत 5 ब्रेड घेतलेले आहेत. हळद, बेसन, दही, तिखट, जिरे पावडर, गरम मसाला, धनिया पावडर, ओवा, मीठ आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि मोहरी आणि मीठ चवीनुसार. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. एक बाउल घेतलेला आहे, तर आपण एक वाटी दही टाकणार आहोत. त्यानंतर बेसन टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमच हळद, लाल तिखट, जिरे पावडर, धनिया पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि क्रश करून ओवा. त्यात कोथिंबीर पण टाकणार आहोत थोडी कोथिंबीर. आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. त्यात थोडं पाणी ॲड करू. तयार झालेलं आहे बॅटर. अशा प्रकारे बॅटर करायचं आहे, त्याची कंसिस्टन्सी ठेवायची आहे. चला तर आपण गॅसवर तवा आपण ब्रेड घेतलेले आहेत ते आपण गोल साईजमध्ये कापून घेणार आहोत.
हे सर्व झालेले आहेत रेडी. चला तर आपण गॅस ऑन करत आहोत. तवा ठेवायचा आहे गरम करायला आपल्याला. तवा गरम ठेवलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे 1 चमचा. त्यावर आपण मोहरी टाकणार आहोत तडतडायला. मोहरी तडतडली की आपण त्यावर कढीपत्ता टाकणार आहोत थोडंसं. मोहरी तडतडले आहे, त्यावर आपण कढीपत्ता टाकूया. नंतर आपण गॅस लो फ्लेम करूया. त्यानंतर आपण आपलं हे ब्रेडचं हे यात बुडवून बेसन पिठामध्ये त्यात आपण टाकू. त्यानंतर आपण त्याला हळूहळू पलटी करून घेऊ.
छान असे यावर झालेले आहेत दही बेसनचे ब्रेड. चला तर आपण ते काढून घेऊया. हे झालेले आहेत दही बेसनचे ब्रेड. चला तर आपण ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे पहा किती छान कलर आला आहे. आणखीन एक आपण काढणार आहोत घना. चल तर रेडी आहे. आपण हे पलटून घेऊ आता. एक बार शेकून घेऊ पळत. चला तर रेडी आहे आपले. गॅस बंद करू आपण. त्यावर आपण गार्निश थोडी कोथिंबीर करणार आहोत, त्यानंतर थोडी शेव टाकणार आहोत. चला तर रेडी आहे आपली दही बेसन ब्रेडची रेसिपी. चला तर आणि हे आपण टोमॅटो सॉससोबत तर खाऊ शकतो आणि दहीसोबत पण. चला तर खाऊन पाहूया एकदा. वा, एकच नंबर. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks, bye bye. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.